मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये तर आता इकडं जी सावी आहे ती स्वयंपाक बनवण्यासाठी किचनमध्ये येते आणि ती स्वयंपाक बनवत राहते आणि ती ती स्वयंपाक बनवत असते आणि तिचं स्वयंपाकच चालू असतो. तर आता इकडं जो धैर्य आहे त्याला पाणी प्यायचं असतं, त्यासाठी तो तिथे येतो आणि आता अवंती नीता पण तिथेच असतात. तर अवंती आणि नीता म्हणतात की काय गं सावी, काय झालंय? तर आता एवढा त्या धैर्य येतो. धैर्य म्हणतो वहिनी मला पाणी पाहिजे होतं. तर जी सावी आहे ती लगेच दुसरीकडे तोंड करून घेते. तर अवंती त्या म्हणतात की काय झालं काय माहिती या सावीला, असं का वागते सावी? तर आता लगेच म्हणतो की सावी, तर आता लगेच सावीचं तोंड तिकडं असतं आणि धैर्य पाणी घेऊन जायला लागतो. तेवढ्यात सावीकडे बघायला लागते. तेवढ्यात आता लगेच जी सावी आहे तिच्या हाताला चटका बसतो आणि चटका बसल्यावरती धैर्य म्हणतो चटका बसलाय. तर आता अवंती फुकायला लागते. तर ती म्हणते की काही गरज नव्हती अहो, काय काय गरज होती बरं हिला एवढं चटका बसून घ्यायची. तर आता लगेच तर आता तेवढ्या तिथे जो धैर्य आहे तो म्हणतो की हे बघा काळजी घेत जा सावी. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा, धैर्य म्हणतो की वहिनी हे सगळं घरी बनवायची काही गरज नव्हती, विकत आणता आलं असतं ना. घरी काय कार्यक्रम छोटा नाही आहे, खूप मोठा कार्यक्रम आहे आणि आपण सगळं काही बनवलं असतं ना घरी, विकत आणलं असतं ना, कशाला तुम्ही बनवीत बसल्या बरं, असं म्हणतात. तेवढ्यात आता लगेच इकडं धैर्य तिथून पाण्याची बाटली घेऊन निघून जातो आणि आता लगेच पाण्याची बाटली घेऊन गेल्यावरती जी सावी आहे ती सावी तिला रडायला लागते. तेवढ्यात आता अनिता ती जवळ येते आणि नीता म्हणते की अगं काय चाललंय सावी तुझं, अगं तुमच्या नात्यात नेमकं काय चाललंय ना हेच कळत नाहीये. घडीत गोड होतात, घडीत भांडतात, घडीत काय चाललंय तुमचं, आम्हाला तर काहीच कळत नाहीये सावी, का असं होतंय का तुमच्या दोघांमध्ये? तुम्ही भांडलात ना तर भारी नाही वाटत आम्हाला, एकमेकाशी गोड राहा ना. तर सावी म्हणते हो अवंती वहिनी. तेवढ्यात आता इकडं दामिनी जे असते ते बोलत असतात, त्यांचं बोलणं रूममध्ये चालू असतं आणि त्यांचं बोलणं चालू असताना आता ते म्हणत असतात, त्या याला फोन केलेला असतो त्यांनी अंगदला, अंगद संग बोलत असतात. अंगदला म्हणत असतात की अंगद म्हणतो की तुम्ही काल करूच नका, आता ते सावीचं कसं काय करायचं ना मी बघतो. तेवढ्यात त्या सावी जायला लागते. सावी त्या आतमध्ये अचानक घुसते आणि सगळेजण सा आता घाई घाई दामिनी फोन कट करते. सगळेजण खूप घाबरतात आणि आता लगेच सावी ते आतमध्ये जाते. सगळेजण विषय बदलतात, म्हणतात काही नाही काही नाही, आमचं संक्रांतीच्या विषय चालू होतो आणि ती तिथून का सावी निघून येते खाली. ती म्हणते तुम्ही बोलवलं होतं ना, तर ती म्हणते की हो खाली चल. खाली येते आणि तेवढ्या तिथे दामिनी आता सावीला साडी वगैरे देते आणि म्हणते की ही साडी घालून तयार राहा आणि हे बघ ही संक्रांतीची साडी आहे तुझीवाली, हे सगळे दागिने. आणि सावीला ते सांगतात आणि तयार व्हायला सांगतात. तर इकडे आता जी सावी आहे ती आता तयार व्हायला जाते. आता सावी तयार होऊन तयार होत असते रूममध्ये, हातात घालते ग, परत ही द्यायचे दागिने घालते, ती तिळाचे दागिने वगैरे घालते, ब्लॅक साडी घालते आणि ती तयार होत असते. तर इकडं धैर्य रूममध्ये झोपलेला असतो. तर आता सावी धैर्य जवळ येते तयार होऊन आणि आता ती धैर्य झोपेला असतो, धैर्यजवळ जाऊन बसते आणि धैर्याच्या हा पायाला हात लावून दर्शन घेते आणि म्हणते की धैर्य अहो असं का वागताय माझ्याशी, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, अहो माझ्याशी बोला ना धैर्य तुम्ही, असं म्हणते आणि रडायला लागते. धैर्य झोपेतून उठतो आणि डोळे उघडून तिकडे बघत असतो, पण तो सावीकडे बघतच नाही आणि आता लगेच तिथून सावी जी असते ती लगेच आता तिथून निघून जाते.
तर आता लगेच जी सावी आहे ती जायला लागते, तेवढं धैर्य आता जो असतो तो उठतो आणि आता तो सावी मागे बघायला लागतो, म्हणतो की सावीचं खरंच किती चांगली आहे ना सावी असं म्हणत असतो. तर आता लगेच जी सावी आहे ती तिथून निघून जाते तोपर्यंत. तर आता इकडं सावी खाली येते. दामिनी म्हणते की चला पूजेची तयारी करायला घ्या, सावी बस पूजेला, चला आता इथे सावीला पूजेला बसायला सांगतात आणि आता सावी पूजा करायला लागते. तर आता बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनल लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि धैर्य आणि सावीमध्ये खरंच गैरसमज होईल का निर्माण हे सगळं बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.